महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2025 सध्या जाहिरात आले 15,300. आता ऑनलाईन ॲप्लिकेशन कोणत्या तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख काय असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, महिलांसाठी राखीव जागा किती आहेत, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आणि कोणकोणत्या पदासाठी जाहिरात आले ते सर्व डिटेलमध्ये सविस्तर आपण बघायचं आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी पोलीस भरतीची असेल किंवा कुठल्याही क्षेत्राबद्दलची माहिती असेल, वेळोवेळी मी या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2025 मार्फत विविध पदाच्या जागा तब्बल 15,300+ जागा मेगा भरती निघाली असून पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत असून ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम दिनांक 30 नोव्हेंबर 2025पर्यंत शेवटची तारीख आहे. मित्रांनो, खालील लिंकवरून आपण ही लिंक ओपन केल्यानंतर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्लाय करता येते. तोही मी शेवटी दाखवणार आहे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं अप्लाय करायचं. लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ओपन करू शकता लिंक. आता कोणत्या पदासाठी किती जागा आहेत ते आपण बघू. बघा, शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल एकूण जागा महाराष्ट्रामध्ये किती भरले जाणार आहेत? 12,624 जागा पोलीस कॉन्स्टेबलसाठी आहे. पोलीस शिपाई वाहन चालक एकूण 515 जागा आहेत या पदासाठी आणि पोलीस शिपाई SRP police या पदासाठी 1566 जागा निघाल्या आहेत आणि पोलीस बँड्समन याचं 113 जागा निघाल्या आहेत आणि कारागृह शिपाई 554, असं एकूण टोटल 15,300+ जागा निघाल्या आहे. मित्रांनो, आता आपल्याला हे 15,300+ जागा आहेत, आपल्याला कोणते या ठिकाणी पात्रता काय लागते आणि नियम काय आहेत, SC ST कॅटेगरीसाठी काय सूट देण्यात आले तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. आता शैक्षणिक पात्रता आपल्याला लागणार आहेत. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई SRP, कारागृह शिपाईसाठी पात्रता काय असेल? 12वी उत्तीर्ण. तुम्ही जर 12वी उत्तीर्ण असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात आणि पोलीस बँड्समनसाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण आवश्यकता आहे. आता वयाची अट किती देण्यात आले? 30 नोव्हेंबर 2025 रोजी मागास प्रवर्गासाठी 5 वर्ष सूट देण्यात आले आणि वयाचे पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन, पोलीस कारागृह शिपाईसाठी 18 ते 28 वर्ष असेल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी पात्र असेल आणि पोलीस शिपाई वाहन चालकसाठी 19 ते 28 वय असेल तुमचं, 19 ते 28 वय असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र असेल आणि SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष सूट आहे. पोलीस शिपाई SRPसाठी 18 ते 25 वर्ष आणि SC ST कॅटेगरीसाठी याच ठिकाणी सूट देण्यात आले. या पद्धतीने आपल्याला ही पात्रता लागणार आहे. शारीरिक म्हणजे आपल्याला फिजिकल क्वालिफिकेशन फॉर पोलीस भरतीसाठी आपल्याला उंची किती लागणार आहे? 165 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. महिलांसाठी 155 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. ही हाईट आहे पोलीस भरतीसाठी. आणि छाती न फुगवता 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. आता महिलांसाठी बघा, महिलांसाठी आहेत धावणी मोठी, म्हणजे आपल्याला महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी सूट देण्यात आलं, हाईटमध्ये सूट आहे आणि पुरुषांमध्ये 165 आणि महिलांमध्ये 155 ही हाईट आहे. आता आपल्याला त्या ठिकाणी रनिंगमध्ये पुरुष 1600 मीटर असेल, महिलांसाठी 800 मीटर असेल. एकूण गुण किती आहे? 20. आणि धावणी लहान म्हणजे 100 मीटरचं पुरुषांसाठी 100 मीटर असेल, महिलांसाठी 100 मीटर आहे, 15 गुण आहेत. बॉल थ्रो गोळा फेकसाठी 15 गुण आहेत, एकूण 50 गुण असेल हे फिजिकलसाठी. आणि युनिटनुसार रिक्त जागा आहेत बघा, युनिटनुसार कोणकोणत्या युनिटमध्ये, तर मुंबई युनिट मुंबई शहरमध्ये 2643 आहे, ठाणे शहरमध्ये 654 आहे, पुणे शहरमध्ये 1968 आहे, नागपूर शहरमध्ये 725 आहे, पिंपरी चिंचवडमध्ये 322 आहे, मीरा भाईंदरमध्ये 921 आहे, सोलापूर शहरमध्ये 85 आहे, नवी मुंबईमध्ये 527 आहे, लोहमार्ग मुंबईमध्ये 743 आहे, ठाणे ग्रामीणमध्ये 167, रायगडमध्ये 97, रत्नागिरीमध्ये 108, सिंधुदुर्गमध्ये 87, नाशिक ग्रामीणमध्ये 380, धुळे 133, लोह संभाजीनगरमध्ये 93, वाशिम 48, अहिल्यानगर 73, कोल्हापूर 88, पुणे ग्रामीण 72, लोहमार्ग नागपूर 18, सोलापूर 90, संभाजीनगर ग्रामीण 57, संभाजीनगर शहर 150, परभणी 97, हिंगोली 64, लातूर 46, नांदेड 199, अमरावती 214, अकोला 61, बुलढाणा 162, यवतमाळ 161, नागपूर ग्रामीण 272, वर्धा 134, गडचिरोली 744, चंद्रपूर 215, भंडारा 59, गोंदिया 69, लोहमार्ग पुणे 64, 54, पालघर 165, बीड 174, धाराशिव 148, जळगाव 171, जालना 156, सांगली 59. हे सर्व जिल्ह्यामध्ये एवढं आपल्याला युनिटनुसार भरती केली जाणार आहेत. आता पोलीस शिपाई SRPसाठी वेगळं देण्यात आले, पुणे 1, पुणे 2, पुणे 4 असं या ठिकाणी भरपूर आपल्याला SRPसाठी सुद्धा देण्यात आले. आता SC ST कॅटेगरीसाठी फी किती असेल बघा, खुला प्रवर्गासाठी 450 रुपये आहे, मागास प्रवर्गासाठी 350, SC ST कॅटेगरीसाठी 350 रुपये तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागणार आहे.
ऑनलाईन अर्ज कसे करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपल्याला ही सर्व जिल्ह्यावाईज जाहिरात बघायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक दिले, त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि तुम्ही त्या ठिकाणी कोणत्या पदासाठी तुम्ही सर्वात आधी काय करायचं, तुमचं पद निवडायचं पोलीस भरतीसाठी, तर पोलीस भरतीचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपला जिल्हा निवडायचं, जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ॲडव्हर्टाईज डाउनलोड असं ऑप्शन येणार आहे. त्या ऑप्शनवरती काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये PDF download होऊन जाणार आहे. मित्रांनो, पोलीस भरती ही आता जम्बो भरती निघाले, तुम्ही नक्कीच ट्राय करा, कारण या ठिकाणी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक ग्रामीण शहरी आणि ग्रामीणमध्ये प्रत्येक ठिकाणी खूप जागा आलेत आणि महिलांसाठी आणि पुरुषांसाठी. आता हे सर्व आपल्याला कोणकोणते असेल त्या ठिकाणी पदसुद्धा देण्यात आले, त्या पदनुसार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. आणि जाहिरात तुम्हाला जर पूर्ण बघायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्या ठिकाणी क्लिक करायचं, त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, नंतर जाहिरात डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता यांनी नियम काय काय आहेत ते नियम व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी त्या वेबसाईटमध्ये सर्व सूचना, नोटीस सर्व काही देण्यात आले. ती लिंक मी या ठिकाणी दिले, ओपन करायचं आहे आणि सर्व डिटेल तुम्ही नियम वाचून घ्यायचे. 2025मध्ये भरती होत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर या पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी तुम्हाला अपडेट हवं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, अदरवाईज सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. पण तुम्हाला जर तुम्ही या भरतीमध्ये सामील होत असेल तर तुम्ही चॅनल 100% सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला जेव्हा आपण आपल्या वेबसाईटवरती आपल्याला जाता येत नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मी सर्व इन्फॉर्मेशन. जोपर्यंत पोलीस भरती कंप्लीट होत नाही, ही भरती जोपर्यंत नियुक्ती होत नाही तोपर्यंत मी सर्व वेळोवेळी अपडेट देणार आहेत या चॅनलच्या माध्यमातून. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी ऑनलाईन लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे फॉर्म कसं फिलअप करायचं. मी कोणाचाही एखाद्या कॅन्डिडेटचा मी फॉर्म घेणार आहे आणि तुम्हाला लाईव्ह फिलअप करून दाखवणार आहे मित्रांनो. धन्यवाद.